आज आपण मुलांच्या अभ्यासात फ्लॅशकार्डची भूमिका काय असते ते समजावून घेऊयात. पहिल्यांदा फ्लॅशकार्ड म्हणजे नेमकं काय, तर आठवा, आपण ज्यावेळेला लहान होतो किंवा अजूनही लहान मुलं पत्ते खेळतात, त्या पत्त्यांच्या आकाराचा, साधारणपणे पत्त्याच्या आकाराचं फ्लॅशकार्ड असतं. तुम्ही ती घरीसुद्धा तयार करू शकता. म्हणजे तुम्हाला हवी ती माहिती लिहिण्यासाठी किती साईजचा कार्ड पेपर गरजेचा आहे त्याप्रमाणे तुम्ही तसे दहा, पंधरा, वीस जेवढी फ्लॅशकार्ड्स तुम्हाला हवी आहेत तेवढी तयार करू शकता. ह्या फ्लॅशकार्ड्सचा उपयोग प्रामुख्याने लहान मुलं जी दीड वर्षाची आहेत तिथपासून ते बारावीपर्यंतच्या मुलांकरता याचा उपयोग होतो. लहान मुलांची फ्लॅशकार्ड्स तयार करायची असतील तर तुम्हाला ज्या वस्तूंचा, ज्या भाज्यांचा, ज्या प्राण्यांचा किंवा ज्या गोष्टींचा, वेगवेगळ्या रंगांचा, तुम्हाला ज्या ज्या गोष्टींचा अभ्यास मुलाकडनं करून घ्यायचा आहे आणि ज्याचा संबंध हा मेमरीशी म्हणजे स्मरणशक्तीशी आहे, त्या गोष्टीसाठी हे फ्लॅशकार्ड्स आपल्याला खूप उपयोगाला येतात. लहान मुलांच्या फ्लॅशकार्डमध्ये प्रामुख्याने रंगीबेरंगी चित्र काढली जातात आणि जसजशी मुलं मोठी होतात तसतसं मुलांना या फ्लॅशकार्डद्वारे जे की पॉईंट्स असतात, ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तिथे लिहिल्या आणि ते कार्ड्स जर का त्यांना आपण सातत्याने व स्वतःच्या समोर ठेवायला लावले किंवा ते पाहायला लावले तर त्याचं मेमरायझेशन किंवा त्याचं स्मरण हे करणं खूप सोपं होतं. जसं की तुम्हाला सांगायचं झालं उदाहरण म्हणून तर वेगवेगळ्या विषयांमधल्या व्याख्या असतील, म्हणजे ज्याला आपण डेफिनेशन्स म्हणतो, फॉर्म्युलाज म्हणजे सूत्र असतील, किंवा आपल्याला जर का त्याच्यावरती आणखी काय लिहिता येऊ शकेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे की पॉईंट्स लिहिता येतील. काही वेळेला वेगळ्या पद्धतीची पण कार्डं तयार केली जातात, म्हणजे कार्डाच्या एका बाजूला प्रश्न आणि मागच्या बाजूला उत्तर, म्हणजे आपण फक्त प्रश्न वाचायचा, त्याचं उत्तर आपल्याला येतं आहे का आहे आपण म्हणून बघायचं आणि येत नसेल तर मागच्या बाजूला बघू शकता किंवा तपासू पण शकता. एवढंच नव्हे तर यामधून मुलांची कॉग्निटिव्ह जी काय म्हणू आपण त्याला की त्यांची जी प्रगती आहे ती त्याच्यातून होत असते. दुसरं म्हणजे अत्यंत उपयुक्त ठरतात. अतिशय मोलाचं असं हे फ्लॅ फ्लॅशकार्ड हे एक साधन आहे की ज्या साधनांमधून मुलांना शिकायला खूप सोपं जातं. कारण आपण जसजसे मोठे होतो तसतसं आपण अधिकाधिक शब्दांचा वापर करतो. मग त्याच्यामध्ये सूत्र, मगाशी म्हटल्याप्रमाणे फॉर्म्युला आहेत, व्याख्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तर लिहू शकताच, पण त्याच्यासोबत जर ते चित्र काढलं तर ते अधिक चांगलं लक्षात राहतं. किंवा ज्याला आपण मॅपिंग म्हणतो, म्हणजे माइंड मॅपिंग, त्या दृष्टिकोनातून पण तुम्ही ते काढू शकता. तर या फ्लॅशकार्डचा उपयोग मुलांसाठी खूप चांगला होतो.
मुलं जिथे अभ्यासाला बसतात त्या ठिकाणीही फ्लॅशकार्ड तुम्ही लावू शकता किंवा त्यांचा एक कॅट पत्त्याचा करता तसा तयार करू शकता. लहान मुलांकरतासुद्धा हे खूप उपयोगाला येतं. आणि यामधून तुम्ही म्हणजे मुलांच्या बाबतीमध्ये काय काय करता येतं, तर मुलं डोळ्याने पाहतात, त्याचा अर्थ मेंदूद्वारे लावला जातो आणि त्याचं जे पिक्चर आहे ते पिक्चर मुलांच्या मनात स्पष्ट होतं. त्यामुळे परीक्षेच्या वेळेला ही फ्लॅशकार्ड्स पाहणं खूप सोपं जातं. उदाहरणार्थ समजा काही मोठे प्रश्न असतात तर त्याचे एक सहा मुद्दे त्याच्यामध्ये लिहिलेले असले तर पटकन ते फ्लॅशकार्ड बघितलं गेलं की आपल्याला परीक्षेच्या आधी एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो आणि म्हणून ही फ्लॅशकार्ड्स खूप उपयोगाला येतात. जरूर करून बघा. लहानांपासून ते बारावीपर्यंत ही फ्लॅशकार्ड्स फार मजेची असतात. तुम्हाला आठवत असेल सख्यांनो की तुम्ही घरामध्ये डिझायनर अशा प्रकारचे गोल आख आखून ज्याला आपण हँगिंग म्हणतो तशीसुद्धा फ्लॅशकार्ड्स तुम्ही तयार करू शकता आणि मुलांना सोबत घेऊन करा, म्हणजे त्यांना ती मजा येते. हे एक प्रकारचं आपण ज्याला म्हणू ॲक्टिव्हिटी आहे किंवा प्रोजेक्ट आहे, पण हा प्रत्येक विषयाचा सुद्धा तुम्हाला तयार करता येऊ शकेल. आणि या प्रोजेक्टमधून जेव्हा फ्लॅशकार्ड्स तयार होतात तर ती तयार केलेली फ्लॅशकार्ड ही तुम्ही अनेक वर्ष वापरू शकता. त्या मुलाला ती फ्लॅशकार्ड, त्याच्यानंतर ती पुढच्या मुलाला असं तुम्ही ती देऊ पण शकता. तेव्हा फ्लॅशकार्ड हे अत्यंत उपयुक्त, अतिशय महत्त्वाचं असं शैक्षणिक साधन आहे, जे शिक्षक तर वापरतातच, पण आपणही पालक म्हणून मुलांकडनंही तयार करून घेऊच शकतो, ज्यामुळे आपलं काम खूप सोपं होतं. लहान मुलांच्या बाबतीमध्ये चित्र, मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये शाब्दिक माहिती, त्याचे महत्त्वाचे मुद्दे हे जरूर वापरून बघा. तुम्हाला खूप मजा येईल, मुलांनाही शिकताना खूप आनंद मिळेल आणि मुख्य म्हणजे स्मरणात राहण्यासाठी हे अत्यंत प्रभावी असं एक साधन आहे. धन्यवाद.